भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव नरकाचे रूपांतर झाले स्वर्गात, अशी ही जागृत दैवी शक्ती आहे. परमात्मा एक मार्गात. माझे नाव चंदू दयारामजी पडोळे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याअगोदर माझ्या कुटुंबात एकूण पाच सदस्य होते. माझी पत्नी मीना, मोठी मुलगी नीलिमा, दोन मुले प्रतीक, निलेश आणि मी. मला मार्गाचा अनुभव अंदाजे सन एकोणीसशे पंच्याऐंशी ते शहाऐंशी या वर्षी मिळाला. मी खरोखर स्वर्ग बघितला. माझे काकाजी, मावसाजी श्री रामदासजी माकोडे या मार्गात येण्यापूर्वी खूप दारू पीत होते. त्यांना सट्टेबाजी, जुवा खेळण्याचे वाईट व्यसन लागले होते. ते पेपर मिल कन्हान येथे नोकरी करीत होते आणि पगार झाल्यानंतर घरून निघून जायचे. तेव्हा मी लहान होतो. मी शाळेत जात होतो. माझी मावशी मला घेऊन माझ्या काकाजी यांना शोधायला निघायची. व्यसनी व्यक्तीला कुठे शोधणार? तर व्यसनी व्यक्तीकडे. माझ्या मोठ्या आईचा मुलगा माझा मावस भाऊ श्री जंगलूजी वंडाद्रे हा कन्हान येथे किरायाने राहायचा आणि तो खूप दारुड्या होता. आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो. त्यांच्या घरात जाता बरोबर मला असे वाटले की मी कोणत्या स्वर्गात आलो आहे. कारण याच्या अगोदर मी जेव्हा त्याचे घरी गेलो तेव्हा त्याच्या घरी बिरबीर माश्या दिसायच्या. मी विचारले, भाऊ, हा काय चमत्कार आहे? तुझं घर मला एकदम स्वर्ग वाटतो आहे, असे काय केले भाऊ? तेव्हा त्यांनी सांगितले की त्याने परमात्मा एक मार्ग स्वीकारला आहे. मी खूप लहान होतो, आठ ते नऊ व्या वर्गात असेल. मी विचार केला की जगात अशी कोणती शक्ती आहे जी नरकाला स्वर्ग आणि राक्षसाला मनुष्य बनविते? तर ती शक्ती म्हणजे आपला परमात्मा एक मानवधर्म आहे, ज्यामध्ये सर्व प्रकारचे दुःख नाहीसे होतात. माझे लग्न सन एकोणीसशे एकोणनव्वद या वर्षी झाले. मला परमात्मा एक मार्गात यायचे आहे आणि परमात्मा एक मार्ग काय आहे हे सर्व मला लक्षात होते. मला हा मार्ग घ्यायचा होता, पण माझ्या पत्नीच्या मनात या मार्गात येण्याची इच्छा नव्हती.
म्हणून मी तिला मावशीकडे घेऊन गेलो आणि सांगितले की मला या मार्गात यायचे आहे. तर मावशीच्या तोंडून पटकन शब्द निघाले, तुला काही वाईट व्यसन नाही, कसल्याही प्रकारचे दुःख नाही, मग कशाकरिता मार्गात येता? मला कार्य मिळाले नाही. बहुतेक भगवंताला काही घडवायचे असेल म्हणून मला त्यावेळेस मार्गात येण्याचा योग मिळाला नाही. ही गोष्ट सन एकोणीसशे एकोणनव्वदची आहे. मग हळूहळू दोन तीन वर्षे निघून गेले आणि मी मार्गात येण्याचे विसरलो. मग मला दारूचे वाईट व्यसन लागले. माझी परिस्थिती खूप खालावली, खायला अन्न मिळत नव्हते आणि राहायला घर नव्हते. माझी मुलगी निलिमा ही तिसऱ्या वर्गात गेली आणि माझा मुलगा प्रतीक हा पहिल्या वर्गात होता. सर्वात लहान मुलगा के जी एक मध्ये शिक्षण घेत होता. मात्र माझ्या दारूच्या व्यसनामुळे मी त्यांना दहाव्या वर्गापर्यंत पण शिक्षण शिकवू शकलो नाही. अशा परिस्थितीत माझ्या या व्यसनापायी माझ्या घरचे सर्व लोक कंटाळून गेले होते. मी दारू सोडण्याचा खूप प्रयत्न केला पण दारू पिणे बंद झाले नाही. मला या मार्गाबद्दल आधीपासूनच माहिती होती. त्यामुळे मी दी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी हा मार्ग घेण्यासाठी माझे काकाजी श्री रामदासजी माकोडे यांच्याकडे गेलो आणि त्यांनी मला माझ्या परिवारासोबत या मार्गाचे मार्गदर्शक श्री श्रावणजी मोहतुरे यांच्याकडे घेऊन गेले. आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केले आणि वचनबद्ध करून आम्हाला कार्य दिले. त्यानंतर आम्ही सुखी जीवन जगायला लागलो. मार्गात यायच्या आधी माझे पडके घर होते. मार्गात आल्यानंतर मी भगवंतापुढे शब्द ठेवला आणि भगवंताने माझे शब्द पूर्ण केले. म्हणजे मला इच्छा अनुसार भोजन या तत्वाचा अनुभव मिळाला. वर्ष एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये मी दोन महिन्याच्या आत स्लॅबचे तीन खोल्यांचे घर तयार केले. त्यावेळी मला सेवकांची मदत मिळाली. मी त्यांचा आभारी आहे. मी घर झाल्यावर त्यागाचे कार्य घेणार, असे भगवंताला शब्द दिले होते. पण मी त्यागाचे कार्य घेत नव्हतो. आता घेईल, मग घेईल, असे करता करता जवळपास अंदाजे एक वर्ष लोटला असेल. मला काही दिवसाने अचानक डोळ्याचा त्रास सुरू झाला. त्या अगोदर मला कधीच डोळ्याचा त्रास नव्हता. माझे डोळे इतके दुखायला लागले की मी दुःख सहन करू शकत नव्हतो.
मग मी भगवंताला शब्द दिला की त्यागाचे कार्य घेणार. त्यानंतर माझे डोळे चांगले झाले. शब्द देणे मला गंमत वाटले. मी मनात विचार केला की माझी बहीण कुही तालुक्यातील राजोला या गावी राहते. तिच्या घरी लग्न होते. तिच्या घरच्या लग्नानंतर मी कार्य घेईल व भगवंताला दिलेला शब्द पुन्हा विसरलो. भगवंताला शब्द देऊन विसरणे हे साधी गोष्ट नाही. माझे त्या लग्नातच डोळे दुखणे सुरू झाले. मला तो त्रास सहन होत नव्हता. मी कसेतरी लग्न आटोपून आपल्या घरी परत आलो आणि त्यानंतर त्यागाचे कार्य केले. त्यागाच्या कार्यामध्ये माझा लहान मुलगा अचानक डोक्यावर पडल्याने त्याला मार लागला. त्याला ज्योतीमधील तेल, रक्षा लावली. त्यामुळे त्याला बरे वाटले. माझे त्यागाचे कार्य चांगले पार पडले आणि त्यागाचे हवन कार्य झाले. नऊ हवनसुद्धा झाले. माझी त्यागाच्या कार्यात एक चुकी झाली होती. मी दुसऱ्या व्यक्तीला बोरिंग, हँडपंप हलवायला लावली आणि पाणी प्यायलो. बोरिंग हलवणाऱ्या व्यक्तीला पैसे दिले होते. मला याबाबतीत माहिती नसल्यामुळे हे माझ्या हातून घडले होते. त्यानंतर मी बारा वर्षांचा त्यागही केला आणि माफीचे कार्य करून पुन्हा अकरा दिवसाचा त्याग केला. मी चर्चा बैठकीत नेहमी जात असल्याने मला सेवकांचे मार्गदर्शन वेळोवेळी मिळाल्याने माझा मार्गात येण्याचा उद्देश सफल झाला. मी आपल्या मुलांना दहाव्या वर्गापर्यंत शिक्षण देण्याची माझी ताकद नव्हती आणि आज माझी मुलगी वकील आहे. आता तिचे लग्न होऊन ती सुखी आहे. एक मुलगा नगरसेवक आहे आणि लहान मुलगा इंजिनियर आहे. दैनंदिन जीवनात मला ज्या आवश्यक वस्तूची गरज होती, ते सर्व मला बाबांनी दिले आहे आणि देत आहेत. आज माझा परिवार एक सुखमय जीवन जगत आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री चंदू दयारामजी पडोळे. पत्ता मु शिवछत्रपती नगर, न्यू कामठी, ता. कामठी, जी. नागपूर. सेवक क्रमांक दहा हजार अठ्ठ्याहत्तर. मार्गदर्शक श्रीमती सरस्वताबाई मोहतुरे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.